नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये 2023साठी प्रायव्हेट आयुर्वेदिक कॉलेजचा कट ऑफ काय होता ते पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीचा कॅटेगरी वाईज कट ऑफ सांगेन आणि त्यामध्ये ऑल इंडिया रँक आणि स्टेट मेरिट रँक पण मेन्शन करण्यात आलेला आहे. तर चला मग स्टार्ट करूयात. Last admitted candidate in round 3 Maharashtra state counselling in private Ayurvedic college. तर चला मग स्टार्ट करूया. ओपन कॅटेगरीचं बघायचं झालं, जनरलमध्ये मार्क्स होते 348, त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक होता 3,18,034 आणि त्या विद्यार्थ्याचा स्टेट मेरिट रँक होता 20,904. ओपन कॅटेगरीमध्ये वुमेन कॅन्डिडेटबद्दल बघायचं झालं तर त्या कॅन्डिडेटचे मार्क्स होते 353, ऑल इंडिया रँक होता 3,09,848 आणि स्टेट मेरिट रँक होता 20,494. त्यानंतर OBC कॅटेगरीबद्दल बघायचं झालं तर जनरलमध्ये मार्क्स होते 346, ऑल इंडिया रँक होता 3,21,937 आणि स्टेट मेरिट रँक होता 21,136. OBC कॅटेगरीमध्ये वुमेन कॅन्डिडेटबद्दल बघायचं झालं तर त्या कॅन्डिडेटचे मार्क्स होते 347 आणि ऑल इंडिया रँक होता 3,20,957 आणि स्टेट मेरिट रँक होता 21,086. त्यानंतर VJ कॅटेगरीबद्दल बघायचं झालं तर जनरलमध्ये मार्क्स होते 348, ऑल इंडिया रँक होता 3,18,616 आणि स्टेट मेरिट रँक होता 20,956. त्यामध्ये वुमेन कॅन्डिडेटबद्दल बघायचं झालं तर मार्क्स होते 344, ऑल इंडिया रँक होता 3,25,674 आणि स्टेट मेरिट रँक होता 21,335. त्यानंतर NT1 कॅटेगरीबद्दल बघायचं झालं तर त्या कॅन्डिडेटचे जनरलमध्ये मार्क्स होते 340, ऑल इंडिया रँक होता 3,34,429 आणि स्टेट मेरिट रँक होता 21,459. त्यानंतर वुमेन कॅन्डिडेटबद्दल बघायचं झालं तर त्या कॅन्डिडेटचे मार्क्स होते 351, ऑल इंडिया रँक होता 3,12,387 आणि स्टेट मेरिट रँक होता 20,612. त्यानंतर NT2 कॅटेगरीबद्दल बघायचं झालं तर त्या कॅन्डिडेटचे जनरलमध्ये मार्क्स होते 348 आणि ऑल इंडिया रँक होता 3,17,768 आणि स्टेट मेरिट रँक होता 20,885. त्यामध्ये वुमेन कॅन्डिडेटबद्दल बघायचं झालं तर त्या कॅन्डिडेटचे मार्क्स होते 347, ऑल इंडिया रँक होता 3,20,223 आणि स्टेट मेरिट रँक होता 21,052. आता NT3 कॅटेगरीबद्दल पाहिलं तर जनरल कॅन्डिडेटचे मार्क्स होते 348, ऑल इंडिया रँक होता 3,18,424 आणि स्टेट मेरिट रँक होता 20,942. आणि वुमेन कॅन्डिडेटबद्दल पाहायचं झालं तर मार्क्स होते 349, ऑल इंडिया रँक होता 3,16,438 आणि स्टेट मेरिट रँक होता 20,817.
आता पुढची कॅटेगरी आहे SC category. SC कॅटेगरीबद्दल जनरल कॅन्डिडेटसाठी बघायचं असलं तर त्या कॅन्डिडेटचे मार्क्स होते 343. ऑल इंडिया रँक होता 3,28,901 आणि स्टेट मेरिट रँक होता 21,506. त्यामध्ये वुमेन कॅन्डिडेटबद्दल पाहायचं असेल तर त्या कॅन्डिडेटचे मार्क्स होते 344. ऑल इंडिया रँक होता 3,26,197 आणि स्टेट मेरिट रँक होता 21,372. नेक्स्ट कॅटेगरी आहे ST category. ST कॅटेगरीबद्दल पाहायचं झालं तर जनरल कॅन्डिडेटसाठी मार्क्स होते 251 आणि ऑल इंडिया रँक होता 5,46,989 आणि स्टेट मेरिट रँक होता 31,916. त्यामध्ये वुमेन कॅन्डिडेटबद्दल पाहायचं असेल तर मार्क्स होते 241. ऑल इंडिया रँक होता 5,77,238 आणि स्टेट मेरिट रँक होता 33,199. आता प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये EWS कॅटेगरीसाठी स्पेसिफिक कोटा नसतो, पण तुम्हाला फीचं बेनिफिट मिळत असतं. तर हे होतं प्रायव्हेट आयुर्वेदिक कॉलेजेसचं 2023चं राऊंड 3चं कट ऑफ. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.